राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
हे बघा भाजी मस्त, काय पनीर मटर ना? बघा मिक्स भाजी आहे, मस्त कलर आले भाजीला.
थोडा थोडा.
मस्त भाजी आहे बघा.
अर्धा किलो पनीर.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत आता 8:45 आणि आज आहे ना मी तुम्हाला आमच्या मंदिरात घेऊन जाणार आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं आम्ही मंदिराची साफसफाई केली. तर आज 15 जानेवारी आहे. आज आमच्या मंदिरामध्ये सामुदायिक सांगतो बघा कुंजाला ये ह्याला पण मंदिर आहे. तर आजपासून सप्ताह चालू होणार आहे. आज 15 तारीख आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा सामुदायिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हा 8 दिवस आहे आपल्या मंदिरामध्ये. आजपासून सप्ताह चालू झाला. तर चला आता तुम्हाला मी घेऊन जाते आणि ब्लॉग कंटिन्यू राहा. जास्त आपला थोडंसं मला दाखवणार आहे. चला जेवढं होईल थोडा नाही, जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेन. तर चला निघूया. आता वाजलेत 8:45. तिथेच गेल्या ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. चला तर चला आपण आता मंडळी पोहोचलो मंदिरात. इथं आई आहे. देवबापाला पहिला चिक्की दाखवते. देवबापाला पहिला चिक्की दाखवते. तर आता पारायणला सुरुवात झाली नाही, आता होईल. बसल्यात आता. हे बघा खाली कुलदेवताच्या मंदिरात पाय पडलो आता. चला चला कुलदेवताच्या पाय पडलो आता. चिक्की दाखवली देवबापाला. इथं आजपासून सुरुवात झाली आपल्या पारायण. बघा श्री गणोबा गणेश उद्योग संस्था कोपरखैरणे. हे बघा सामुदायिक ग्रंथ राज ज्ञानेश्वर पारायण श्री माघी गणेश जयंती. आणि इथं आता सगळ्या बसल्यात, आता जस्ट चालू होणार आहे. हे बघा तर चालू झालं ना का तुम्हाला मी दाखवेन. तिथं सगळ्या महिला भाजी वगैरे कापत आहेत, तुम्हाला दाखवते. आता इथं सगळ्या महिला जमलेल्या आमच्या कुटुंबातील. सकाळी भाजी मोडायला बघा लसूण सोलतात ताईचं वगैरे बघा राणी. आणि इथं जेवण बनते. चला बाबा, आज काय भाजी म्हणजे जेवण?
मटर पनीर, मटर पनीर पुलाव, टमाटा,
बघा.
शेवग्याच्या शेंगा.
आणि इथं डाल बनवतात भाऊ. लवकरच डाल झाले बघा, 9 वाजायचे. भात पण झाला ना? 9 वाजले आहेत आणि जेवण पण झालेलं आहे अर्धा. हे बघा भात पण झालेला आहे. आणि इथं भाऊ भाजी बनवतात.
इथं डाल. असं आमचं दरवर्षी पारायण असतो ज्ञानेश्वरी सप्ताह. अजून तिथं चालू नाही झालं तेव्हा तुम्हाला कंटिन्यू करून ब्लॉग. चला.
शांततेने आपलं पालन करायचं आहे आणि इथं मतदार असल्यामुळे जास्त गडबड करू नका, कारण स्पीकर पण लावायला सांगितलं नाही. हरे राम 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 हरे कृष्ण.
आता चालू झालेलं आहे ज्ञानेश्वरी पारायण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे
बोला.
हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण।
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण। नमस्ते व्यासविशालबुद्धे कुळानृपाणं प्रणेते एनं तया भातल्लमपूर्णा प्रजालितो ज्ञानमय प्रदीप वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. जयतला कान्ताय नीलोत्पला शल्यग्रामती कृपेणुरति रमेण वेदोतीर्णा खलु पाण्डवे देवर्षका केशव
आता इथं भाजी वगैरे साफ करून झालेलं आहे बघा, आणि तिथे जेवण बनतंय. आई, आता वाजलेत 9:30, 9:30 वाजल्यात, 11 वाजेपर्यंत पारायण संपेल. चला बघा. आमच्या वेटा कुटुंबातल्या सगळ्या महिला आलेल्या आहेत लवकर. सगळ्या भाज्या वगैरे सगळ्या साफ करून झाल्या आणि जेवण पण झालेलं आहे. चला, डाल झालेली आहे बघा. चला, आता भाजी दाखवते तुम्हाला. हे बघा भाजी मस्त, काय पनीर मटर ना, बघा. मिक्स भाजी आहे, मस्त कलर आले भाजीला.
थोडा थोडा.
मस्त भाजी आहे बघा.
अर्धा किलो पनीर.
बघा.
गॅस कमी करून ठेवलेली आहे आणि एकदम तेलावर थोडासा पाणी त्यामध्ये.
त्याच्यामध्ये वाटाणा, फ्लावर, शेवग्याच्या शेंगा,
अजून? अजून?
कांदा, मसाला तो तर माहितीच आहे.
हो, मस्त भाजी झालेली आहे.
हा, ते त्यासाठी एक झालं. हे आमचं भाजीमध्ये.
हे बघा, भाऊ आहे. आई आज आपल्याला सांगणार आहे सप्त्याचा दोन शब्द.
गणेश उत्सव आजची तारीख 15 ना?
15 जानेवारी.
15 तारीख ज्ञानेश्वरी पारायण चालू झाला आजपासून 7 दिवस. आणि नंतर मग पारायण पूजन ना दिंडी सोहळा, हनुमान मंदिर, नंदी मंदिर, रावण मंदिर गेलं.
21 तारखेला आमच्या पारायणाची पूजा होईल सांगता, तेव्हा आमची दिंडी असते मिरवणूक, ती पूर्ण गावातून अशी अशी आम्ही पूर्ण गावाला हे करून येऊ आणि मज्जा करतो आम्ही, भजन गाणी गात गात मज्जा करत करत आम्ही येतो. आणि मग 22 तारखेला गणेश जयंती आहे, या सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
तर चला मंडळी, आता तुम्हाला आमच्या वेटापूर सर्व महिला दाखवते आणि आपल्या इथे दुकानं चालू आहे तर साहेब पण दाखवते.
एक फोटो काढा.
हां, तर मंडळी, आता 10 वाजलेले आहेत आणि आता एकादशी उपास आहे. आता त्यांना जेवण आता चालू करणार आहेत. आता नैवेद्य दाखवतात ते, चला दाखवतो तुम्हाला. इथं नैवेद्य काढतात. आज एकादशी उपास आहे ना, 10 वाजलेत. हे बघा, देवबाप्पाला नैवेद्य, नंतरला उपवासवाल्यांना चालू करायचं आहे. हे बघा. चला, आई आता नैवेद्य दाखवतात. चला. आता इथे एकादशी उपवास आहे ना, उपवास सोडत आहेत सगळी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे
राम.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गणपती बाप्पा मोरया. सुरुवात.
चला, आता जेवायला सुरुवात झाली बघा. चला, 10 वाजले, जेवायला सुरुवात झाली. एकादशी उपवास आहे ना. चला मंडळी, आता आपण नंतर ब्लॉग कंटिन्यू करतो.
रोशनी आईले बघा. जेवता हो आम्ही.
हा.
उपास सोडता.
हा. नंतरला तुम्ही झाल्यावर सगळे. आवा तिकडून येते. आता इथे दुसरी पंगत बसलेली आहे जेवायला. पहिली झाली. हे बघा.
या जेवायला.
हा, जेवायला. इथं आहे कल्पना आई. आई.
हा, जेवायला या. पापड पाहिजे का तुम्हाला?
इथं ताई आहे.
एकादशी सोडायला.
चला, आता दुसरी पंगत बसलेली आहे. वाजले 10:30. चला चला मंडळी, या जेवायला आहे बघा. आता मी जेवायला बसली तर पनीर मटर आहे, शेवग्याची शेंग, फ्लावर आणि इथं सगळे जेवायला बसलेले आहेत. हे बघा, या जेवायला. तर चला मंडळी, आता वाजले 12 आणि मी जस्ट आता मंदिरात आलेले आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू केला पहिल्या दिवसाचा पारायणचा. तर जसा होईल तसा मी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करणार आहे सप्त्याचा. तर चला, हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगला. चला, बाय.